आमच्या मनाचा एकच राजा, तिथं चढाओढच नाही. आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही. आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही, तोडच नाही.
कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाचे शिल्पकार आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गौतम सहकारी बँक लिमिटेड, गौतमनगर, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव.
दिन रात झटतो ध्येयासाठी, तिथं तडजोडच नाही. आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही. आमच्या आशुतोष दादाला तोडच नाही, अरे तोडच नाही.